एका सहा वर्षीय बालिकेवर पस्तीस वर्षीय आरोपीने चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत तिची हत्या करून फेकून दिल्याची धक्कादायक घटना जामनेर तालुक्यातील चिंचखेडा शिवारामध्ये मंगळवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेने जामनेर तालुकाच नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला. जामनेर तालुक्यातील एका गावात मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी कुटुंब राहत असता बालिकेचे आईवडील मंगळवारी दुपारी सकाळी मोलमजुरीसाठी बाहेर गेले असताना बालिका घरी एकटीच असल्याचा गैरफायदा घेत संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल वय पस्तीस राहणार चिंचखेडा याने सदर मुलीला घराबाहेर बोलवून तुला चॉकलेट घेऊन देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर गावाच्या बाहेर केळीच्या मळ्यात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिची निर्घृण हत्या करून तो पसार झाला आहे. सदर ही घटना मंगळवार दिनांक अकरा जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या धक्कादायक घटनेमुळे जामनेर तालुका हादरला असून याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपी सुभाष भिल याचा पोलीस कसून तपास करीत आहे. क्राईम एफ I साठी वसीम शेख यांचा रिपोर्ट, जामनेर.
काल अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, जामनेर तालुका केकत निंबोरा येथे अ, संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक सहा वर्षाच्या मुलीची हत्या केली आहे. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्यां त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
मुलीवर अत्याचारही करण्यात आले मारण्यापूर्वी.
ते अ, म, गावातल्या लोकांच्या सांगण्यावर आम्हाला माहिती पडलं का बुवा अ, तिच्यावर अत्या अत्याचार पण झालेला आहे मुलगीवर.
बरं, ही घटना कोणाच्या शेतामध्ये उघडकीला आली आहे?
हे केकत निंबोऱ्यापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावर चिंचखेड आहे, तिथं घ- घडलेली ही घटना.
कोणाच्या निदर्शनात आली आहे?
कोणाच्या निदर्शनास आली घटना?
अ, अनिल भाऊ मालचे यांच्या यांनी अ, ती घटना बघितली.
काल ती पोरगी का घरापासून केव्हापासून बेपत्ता झाली होती?
ती संध्याकाळी पाच वाजायला.
आणि ही घटना केव्हा उघडकीला आली?
अ, ही घटना अ, रात्री नऊ वाजेच्या सुमारास अ, उघड उघडण्यात आली. तिचा शोध झाला.
अकरा अकरा वाजेच्या आसपास ती पोरगीचा मृतदेह सापडला.
अकरा वाजेच्या म्हणजे ती घरात नाही आ- न आढळल्यामुळे त्याला घरच्यांनी शोधाशोध केलं. ती अकरा वाजेच्या आतमध्ये ती मुलगी अ, अ, सापडली.
असं आता अकरा वाजेच्या सुमारास सापडलं ते.
तुमचं काय नाव आहे?
मी कैलास मोरे, लोकसंघर्ष मोर्चा जळगाव जिल्हा अध्यक्ष.
काय घटना घडलेली आहे?
दा सर, अशी घटना घडलेली आहे का एका लहान मुलीवर, आदिवासी भिल्ल समाजाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे. या मुलीला काल संध्याकाळी अ, साडे साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये आरोपीने गोड बोलून तिला जंगलाच्या वाटेने घेऊन गेला आणि तिच्यावर अत्याचार केला आणि आ, बाकीच्या इतरांना संशयित लोकांनी त्या- त्याला संशयित म्हणून पाहिलं होतं, पण आरोपी तोच म्हणून असं सगळ्यांना समजण्यात आलं. आरोपी अ, काहींना आढळला, पण त्यांच्याजवळून तो फरार झालेला. त्याला पकडल्यानंतर तो फरार झालेला आहे आणि आरोपीचं नाव सुभाष उमाजी भिल्ल म्हणून ऑडद्याचा राहणार आहे तो.
कुठे घडली ही घटना?
ही घटना केकत निंबोरा येथील अ, इदाशी देवीच्या जवळ घटना घडलेली आहे.
आणि स्पॉट कुठला होता?
स्पॉट म्हणजे तर अ, इदाशी देवीच्या मंदिराच्या बाजूलाच घडलेली ही घटना आहे, केकत निंबोरा येथील.
काही शेतात वगैरे होते?
हा सर.
काही शेतात होते?
अ, शेतात, इदाशी देवीच्या बाजूला शेत आहे, तिथे शेतामध्ये घडलेली ही घटना.